नमस्कार मित्रांनो, मी Ramesh Shinde. या व्हिडिओमध्ये आपण ग्राहकांची फसवणूक कशी आणि कुठे होते, तसेच ग्राहकांनी स्वतःची फसवणूक टाळण्यासाठी काय करावे याविषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ग्राहक हेच आमचे दैवत, त्याचबरोबर ग्राहक हा राजा आहे अशी वाक्ये अनेकदा आपल्या कानावर पडतात, परंतु याच ग्राहकाला दैवत म्हणून त्याचीच अनेकदा फसवणूक केली जाते, ती पण वेगवेगळ्या मार्गाने आणि नवनवीन पद्धतीने. बातम्यामधून, सोशल मीडियामधून फसवणुकीचे नवनवीन प्रकरणे अनेकदा आपण पाहत आहोत आणि आता या फसवणुकीचे प्रमाण देखील दिवसेंदिवस वाढत आहे. आपणही ग्राहक आहोत, आपलीही कधी फसवणूक होऊ शकते. आपली फसवणूक टाळण्यासाठी आणि एक दक्षता म्हणून फसवणुकीचे वेगवेगळे मार्ग, वेगवेगळ्या पद्धती, फसवणूक टाळण्यासाठीचे उपाय आणि फसवणूक झालीच तर काय करावे याविषयीची माहिती असणे प्रत्येकासाठी गरजेचे आहे. ही माहिती तुमची फसवणूक टाळू शकते, तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरू शकते, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मग फसवणुकीचे कोणकोणते मार्ग व प्रकार आहेत? तर राजरोसपणे होणारा फसवणुकीचा प्रकार म्हणजे दिशाभूल करणारी जाहिरात करून ग्राहकाला भुरळ घातली जाते. जाहिरातीमध्ये अतिशयोक्ती दाखवून उत्पादनांची व सेवांची चुकीची माहिती दिली जाते, जसे की 10 दिवसात वेट लॉसची खात्री किंवा एका महिन्यात उंची वाढवा. अशा प्रकारच्या जाहिराती ज्या प्रसिद्ध व्यक्तीकडून म्हणजेच सेलिब्रिटीजकडून करून घेतल्या जातात, ज्यामुळे सामान्य ग्राहक लगेच विश्वास टाकून संबंधित वस्तू खरेदी करतो आणि शेवटी फसतो. त्याचबरोबर आणखी एक फसवणुकीचा प्रकार म्हणजे ऑनलाईन खरेदीचे प्रमाण सध्या प्रचंड वाढलेले आहे. अशा खरेदीमध्ये फसवणुकीचे प्रमाण देखील प्रचंड वाढले आहे. अनेक ग्राहकांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती नसते, याचाच गैरफायदा ऑनलाईन ठगाकडून घेतला जातो. ऑनलाईन पैसे सेंड करून वस्तू न मिळणे किंवा दाखवलेली वस्तू वेगळी व प्रत्यक्ष मिळालेली वस्तू वेगळी, एखादी वस्तू परत केली तर वेळेवर परतावा न मिळणे, ऑनलाईन खरेदी करताना स्कॅम करून ग्राहकांचे पैसे लुबाडणे, असे फसवणुकीचे अनेक प्रकार ऑनलाईन खरेदीत होताना सध्या दिसून येत आहेत. त्याचबरोबर ग्राहकांची फसवणूक करण्याचा आणखी एक प्रकार म्हणजे एखाद्या नामांकित ब्रँडसारखी दिसणारी पण डुप्लिकेट वस्तू विकणे, त्याचबरोबर भेसळयुक्त मालाची विक्री करणे, एक्सपायर झालेली वस्तू नवीन तारखेचे लेबल लावून ग्राहकाच्या माथी मारणे, असे फसवणुकीचे देखील प्रकार आपण आजूबाजूला पाहतो. त्याचबरोबर फसवणुकीचा आणखी एक प्रकार म्हणजे MRPपेक्षा जास्तीची किंमत आकारली जाते. का तर म्हणे आम्हाला देखील ही वस्तू स्टोरेजमध्ये चांगली ठेवण्यासाठी किंवा फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी खर्च येतो, परंतु छापील किमतीपेक्षा जास्त किंमत आकारणे ही सरळ सरळ एक फसवणूक आहे, कारण छापील किमतीपेक्षा जास्त किंमत कोणालाच आणि कधीच आकारता येत नाही. फसवणुकीचा आणखी एक प्रकार म्हणजे मापात पाप करून फसवणूक केली जाते. मालाचे वजन करताना कमी वजनाची तसेच मालाच्या वजनात वेस्टर्न बॉक्स यांचे देखील वजन मोजणे हा देखील फसवणुकीचा एक प्रकारच आहे. अशी एक ना एक अनेक प्रकारे ग्राहकांची फसवणूक होत असते. ही फसवणूक करताना एकावर एक फ्री, डिस्काउंट, घरपोच सेवा, लकी ड्रॉ अशी अनेक आमिषे म्हणजेच लालूच ग्राहकाला दाखवली जातात आणि या आमिषामुळेच ग्राहक फसवणुकीला बळी पडतो. बरं, ही फसवणूक पुन्हा पुन्हा होते, नवनवीन पद्धतीने होते आणि ग्राहक निमूटपणे सहन करतो, कारण त्याला त्याचे हक्क व अधिकार माहीतच नसतात. आणि म्हणून ग्राहकांनी आपले हक्क व आपले अधिकार जाणून घेतले पाहिजेत. तर मग ग्राहक कायद्याने ग्राहकांना कोणते हक्क व अधिकार बहाल केले आहेत ते आपण पाहूयात. 2019च्या नवीन ग्राहक संरक्षण कायद्याने ग्राहकाला काही महत्त्वाचे हक्क व अधिकार बहाल केले आहेत. त्यातील महत्त्वाचा आणि पहिला अधिकार म्हणजे सुरक्षिततेचा अधिकार. या अधिकारामध्ये ग्राहकाच्या जीवितेला व मालमत्तेला अपायकारक आणि हानिकारक वस्तू व सेवापासून संरक्षण मिळविण्याचा अधिकार आहे. दुसरा अधिकार म्हणजे माहितीचा अधिकार. खरेदी करीत असलेल्या वस्तूचा दर्जा, किंमत, वजन, मुदतीची तारीख इत्यादींची माहिती मिळविण्याचा अधिकार ग्राहकाला या अधिकाराने देण्यात आलेला आहे. तिसरा अधिकार म्हणजे निवडीचा अधिकार. मक्तेदारीला झुगारून ग्राहकाला त्याच्या गरजेनुसार वस्तू व सेवा निवडण्याचा आणि खरेदीचा अधिकार आहे. चौथा अधिकार ग्राहकांचे मत मांडण्याचा म्हणजेच त्याचे म्हणणे ऐकून घेण्याचा अधिकार होय. या अधिकारामध्ये ग्राहकाच्या ज्या तक्रारी आहेत, जे म्हणणे आहे ते योग्य स्तरावरून ऐकून घेतले गेले पाहिजे. पाचवा अधिकार म्हणजे तक्रार निवारण्याचा अधिकार. ग्राहकाने खरेदी केलेल्या एखाद्या वस्तू व सेवेबद्दल काही दोष व त्रुटी आढळल्यास ग्राहक न्यायालयात जाऊन त्याची भरपाई मागण्याचा अधिकार ग्राहकाला देण्यात आला आहे. सहावा आणि महत्त्वाचा अधिकार म्हणजे ग्राहक शिक्षणाचा अधिकार. ग्राहकाला त्याचे हक्क व त्याच्या अधिकारांची माहिती तसेच जर फसवणूक झाली तर न्याय मागण्याच्या व्यवस्थेविषयीची माहिती घेण्याचा व जनजागृतीचा अधिकार या कायद्याने ग्राहकाला दिलेला आहे.
वरील प्रकारचे अनेक अधिकार व हक्क ग्राहक कायद्याने ग्राहकाला बहाल केलेले आहेत. फसवणूक करणाऱ्या विक्रेत्यांना चाप बसविण्यासाठी अनेक कठोर कायदे करण्यात आलेले असून त्या माध्यमातून शिक्षेची, दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. ग्राहक परिषद, ग्राहक पंचायत, ग्राहक न्यायालय इत्यादी यंत्रणाकडे जाऊन ग्राहकाला न्याय मागता येतो. पण या यंत्रणाकडे जाण्याची गरजच पडू नये यासाठी काही दक्षता ग्राहकांनी घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये वस्तू खरेदीची पक्की पावती ठेवणे, ऑनलाईन खरेदी करताना अधिकृत संकेतस्थळावरूनच, व्हॅलिड वेबसाईटवरूनच खरेदी करावी, वस्तूची व किमतीची पुरेशी माहिती घेऊनच खरेदीचा निर्णय घ्यावा, कोणत्याही आमिषाला व प्रलोभनाला बळी न पडणे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खरेदी करताना दक्षता बाळगणे. फसवणूक करणाऱ्याविरुद्ध कठोर कायदे असले तरीही लोकांमध्ये जनजागृती करणे हा फसवणूक टाळण्याचा एक प्रभावी उपाय आहे. हेच लक्षात घेऊन हा जनजागृतीपर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, महत्त्वाचा वाटत असेल तर शेअर करा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.